लोकांची उपस्थिती बघितली. मला खात्री आहे उद्याच्या निवडणुकीला होणाऱ्या सात तारखेच्या मतदानामध्ये चाफळच्या या राम मंदिराच्या पवित्र भूमीमधून दिल्लीमध्ये सातारची तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास मला या ठिकाणी आहे. गेल्या वर्ष दोन वर्षापासून राम मंदिर गाजत आहे. रामाचे खरे भक्त चाफळमध्ये सुद्धा आहे आणि पाटणमध्ये सुद्धा, परंतु त्यांनी कधी रामाचा वापर राजकारणासाठी केला नाही. हल्ली कुठल्याही गोष्टीला राजकीय फायदा उठवण्यासाठी देवाचा सुद्धा वापर केला जातो, ही परिस्थिती पाहिजे. तिच्याला पुलवामाचा हल्ला आणि सहानुभूतीवर सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला गेला. त्यावेळेला राम मंदिराच्या माध्यमातून मतं मारण्याच्या मला प्रयत्न करून तिचं राजकारण जिंकण्याचे मनसुबे काही लोकांनी आखले. आजपर्यंत या सातारा जिल्ह्यामध्ये चाफळमध्ये होणाऱ्या सभेमध्ये रामाचं दर्शन आम्ही घेतलं, पण सत्तेवर असताना सत्तेवर नसताना सुद्धा रामाचं दर्शन घेऊन रामाची स्फूर्ती घेऊन त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही दिवसापूर्वी हनुमान जयंती संपली. अजितरावजी रामाचा एकनिष्ठ भक्त हनुमान होता. त्यांनी छाती फाडून राम हृदयात असं दाखवला. मी शरद पवारांचा भक्त आहे आणि शरद पवारांच्या असलेल्या भक्ताच्या बरोबर आपण सगळ्या भक्तांनी मला या ठिकाणी आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला, उमेदवार कोण आहे, उमेदवार कसा आहे, उमेदवार भविष्यकाळामध्ये सातारा जिल्ह्यासाठी काय करणार आहे, चाफळ तालुक्याच्या पाटण तालुक्यातल्या चाफळ विभागातल्या असलेल्या परिसरासाठी काय करणार आहे, सर्वसामान्य डोंगर कपारीतल्या बसलेल्या माणसांसाठी काय करणार आहे. हल्ली चॅनलवर येतात, बाजारपेठेमध्ये फिरतात आणि लोकांना विचारतात काय आपलं मत कोणाला. बऱ्याच लोकांनी महाविकास आघाडीला मत दाखवलं, मी त्यांचा आभार आहे. पण ज्यावेळेला एका बाजूला छत्रपतींचा उमेदवार, दुसऱ्या बाजूला सामान्य कार्यकर्त्याचा उमेदवार, यामध्ये विचार करत असताना मी तुमच्याकडे आलो मतं मागायला, तर ही मतं मला का द्यावी याची विश्वासार्हता ही समोर बसलेल्या जनतेच्या मनामध्ये असणं फार गरजेचं आहे.
पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये जे आहे ते सत्य बोलणारा मी माणूस आहे. पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये माझ्या पाठीमागं कुठलंही राजकीय वलय नव्हतं, पण शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाने माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला राजकारणामध्ये जन्म दिला. नुसता जन्म दिला नाही तर त्यांनी एक वेळ मंत्री, पाच वेळा आमदार करण्याची सुद्धा निर्णय देऊन मला त्या ठिकाणी संधी दिली. आज उमेदवारीच्या बाबतीमध्ये चर्चा होत होती, समोर कोण उमेदवार आहे त्यापेक्षा या देशाची सार्वभौमता, या देशाची लोकशाही, या देशाची अखंडता, या देशाची घटना, या देशामधल्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना मुक्तपणाने या ठिकाणी काम करायला मिळावं, हुकुमशाहीचा नष्ट व्हावा, या माध्यमातून ही निवडणूक लढवत असताना या विषयाच्या संदर्भामध्ये सातारा जिल्ह्याचा बालेकिल्ला हलू नये, जो अनेक वर्षापासून चव्हाण साहेबांची भूमी म्हणून ओळखला जायचा, जो अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार जपणारा म्हणून जिल्हा ओळखला जायचा, तो जिल्हा हस्तगत करण्याच्या संदर्भामध्ये या महाराष्ट्रामध्ये सत्तांतर करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला गेला. अनेक पक्षाने अनेक नेते फोडल्यानंतर सुद्धा हा जिल्हा तशा पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न करावा म्हणून बदलत्या काळामध्ये ज्यांनी अधिकार वापरला, बदलत्या काळामध्ये ज्यांनी सत्ता वापरली, बदलत्या काळामध्ये प्रशासनाचा दबाव वापरला, त्या असलेल्या असलेल्या परिस्थितीमध्ये चव्हाण साहेबांच्या विचाराचा सातारा जिल्हा ढळू नये, हा किल्ला ढासळू नये, कारण सातारा जिल्ह्याचा किल्ला ढासळला तर महाराष्ट्रातही विरोध पुरोगामी विचार ढासळू शकतो. हा हेतू मनामध्ये ठेवून काही लोकांनी तशा प्रकारचा प्रयत्न करताना मी सांगितलं, ही जबाबदारी सैनिक म्हणून माझी असेल. मगाशी मी म्हणालो, उमेदवार म्हणून शशिकांत शिंदे आपण का स्वीकारता? मी फार मोठा नाही, पण महाविकास आघाडीच्या सभेला पाटणकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण उपस्थित आहात. एक विश्वास म्हणून तुम्ही माझ्याकडे पाहता. सध्याच्या राजकारणामध्ये लोकशाहीचा दिवसा ढवळ्या खून होतो. सध्याच्या राजकारणामध्ये भविष्य काळामध्ये सामान्य लोकांना आवाज उठवण्यासाठी संधी मिळेल का नाही अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यावेळेला लढणं गरजेचं आहे आणि ही जबाबदारी पेलत असताना माझ्या या सभेला आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. हे तुम्हाला एवढंच सांगेल, जमिनीवर चाललेला कार्यकर्ता कधी हवेत जात नसतो. शशिकांत शिंदे जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे. तुम्हाला शब्द देतो की आजपर्यंत या सातारा जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून ज्या ज्या लोकांनी चांगल्या प्रकारचं काम केलं, खासदार म्हणून ज्या ज्या लोकांनी यशवंतराव चव्हाणांपासून, प्रमिला काकडेंपासून, श्रीनिवास पाटलांपासून, अनेक पृथ्वीराज चव्हाणांपासून अनेक लोकांनी काम केलं, तशाच पद्धतीचं काम करताना या दिल्लीच्या असलेल्या संसदेमध्ये सातारा जिल्ह्यातला खासदार चांगल्या प्रकारचं काम करून लोकांची आवाज उठवण्याचा प्रयत्न करणारा खासदार म्हणून, आदर्श खासदार म्हणून नाव कमेल हा शब्द तुम्हाला या सभेच्या पहिल्या पर्यंत. अनेक योजना असतात, अनेक प्रश्न असतात, जिल्ह्याचे प्रश्न असतात, पर्यावरणाचे प्रश्न असतात, बफर झोन आहे, येलो झोन आहे, सगळे झोन आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या केंद्रातल्या योजना आहेत, त्यासाठी पाठपुरावा करावा लागतो, अभ्यास पूर्ण त्याप्रमाणे चर्चा करावी लागते, त्यासाठी लोकसभेमध्ये बसावं लागतं, लोकसभेमध्ये आवाज उठवावा लागतो. पाटणकर सरकार माझ्याबरोबर साक्षीला आहे. डोंगर कपारीतला प्रश्नासाठी झटणारा हा नेता, विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये तुमच्या असलेल्या सर्व प्रकल्पग्रस्तासाठी आणि कोयनेसाठी भांडणारा नेता, याला नव्याण्णव सालामध्ये.